नमस्कार मंडळी, कोकणची माणसं यूट्यूब चॅनलच्या कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज आहे ना आमच्या गावातील जो आमचा क्रिकेटचा संघ आहे, क्रेजी बॉईज क्रिकेट संघ धामणी संगमेश्वर, यांनी आज आमच्याकडे आहे ना ओपन अंडरआर्म क्रिकेटच्या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. 11, 12, 13 या 3 दिवस आहे ना ही स्पर्धा असणार आहे आणि पहिले 2 दिवस साखळी पद्धतीने सामने खेळवले जाणार आहेत आणि शेवटच्या तिसऱ्या दिवशी सेमीफायनल आणि फायनलचे सामने असणार आहेत. तर या सामने पाहण्यासाठी आहे ना आपल्या आजूबाजूच्या गावातील खूप मंडळी असतात आणि या सामन्यात सहभागी होण्यासाठी आपल्या संगमेश्वर तालुक्यातील बहुतेक संघ सहभागी होतात. तर आज आहे ना आपण जाऊन आमचं जे मैदान आहे ते बघूया पहिल्यांदा, त्यानंतर मग आपला उद्घाटन समारंभ होणार आहे आणि या स्पर्धेमध्ये कोणकोणते संघ कोणकोणत्या गावावरून येणार आहेत ते सुद्धा आपण पाहूया आणि आमच्या क्रिकेट संघाची मजा मस्ती काय काय असते ते सुद्धा आपण या व्हिडिओतून नक्की पाहूया. तर चला मंडळी जाऊया आता मैदानात आहे ना छोटी मोठी कामं चाललीत आणि त्यानंतर मग आपण क्रिकेटच्या सामन्याचं आयोजन कसं आहे काय आहे ते सगळं बघणार आहे. तर चला, हे बघा हे सगळेजण कामं करतात. हे कुठे गेलेलात?
पाणी भरायला.
पाणी भरायला गेलेलात. चला, हे बघा पाणी बिणी भरायचं काम चालू आहे आणि काय काय चालू आहे तिकडे मैदान पण आखण्याचं काम चालू आहे. तर आपण जाऊन बघूया. तर चला मंडळी मैदानात जाऊया. तर मंडळी फायनली आपण आहे ना आता आमच्या मैदानात पोहोचतोय आणि मैदानात हे बघा आमचं क्रिकेटचं मैदान आहे. हे बघा इकडं सगळे आहे ना कामं चाललेत आणि स्पीकरवर तर आपण ऐकताय डीजेवर आपले गोपाळ करंडेचं गाणं चालू आहे. हे बघा कोकण शिमगा आलाय आणि जसं काय आता हे वातावरण आहे ना इकडं क्रिकेटचं वातावरण जसं शिमगा आल्यासारखं झालंय. दाखवतो तुम्हाला स्टेज आणि काय काय तयारी चालले ते नक्की बघूया. हे बघा, हे बघा, हे बघा इकडे आहे ना सगळी तयारी चालू आहे, अजून कामं बाकी आहेत. हे बघा, हे बघा इकडे सगळी बाउंड्रीला सगळे झेंडे लावलेत. हे बघा आणि हे बघा पुढे जाऊया. बघा हे इकडे सुद्धा झेंडे लावलेत, कारण का इथे आहे ना ही आमच्या ग्रामदेवतेची ही जागा आहे, त्याच्यामुळे इकडे कोणी चप्पल घालून जाऊ नये म्हणून हे इथे झेंडे लावतायत. बघा, हे बघा सगळे कामं चाललेत. हे बघा, आणि इकडे आहे ना मैदान ऐकतायत. हे बघा, ह्या मैदानासाठी आहे ना गावच्या मुलाने खूप मेहनत केली, खूप. हे बघा, हे बघा, हा बघा इकडे गणू आहे, प्रशांत आहे, बाय आहे, गोंदे आहे, अमर आहे, सगळे मैदान ऐकतात. आणि इकडे बघा, इकडं पिच रिपोर्टर आहेत, पिच रिपोर्टर, तर त्यांना विचारूया. बघा आम्ही पिच कुठला, बॉलिंग पिच आहे की बॅटिंग पिच आहे?
सध्या बॅटिंग पिच बनवले.
बघा, नक्कीच बॅटिंग पिच बनवणार आहे अमित, तर बॅटिंग आपल्याला भारी बघायला भेटणार आहे या पिचवर. बघा, तर चला थोड्या टायमात आता आहे ना आपले प्रमुख पाहुणे आल्यानंतर उद्घाटन समारंभ होणार आहे, त्यानंतर स्पर्धेला सुरुवात होणार आहे. हे बघा मैदान बघा. तर मंडळी आता थोड्या टायमात आहे ना स्पर्धेला सुरुवात होणार आहे आणि इकडे आता उद्घाटन समारंभ चालू होतोय.
हॅलो
हे बघा, त्या उद्घाटन समारंभामध्ये आहे ना आपल्या शाळेतील लहान लहान मुलं आहेत.
हॅलो
हे बघा इकडे लहान लहान मुलं येत आहेत, त्यांच्यासाठी शिक्षणाची आवड निर्माण व्हावी म्हणून शालेय भेटवस्तू अशा आम्ही या लहान मुलांना देणार आहे. आणि जी मुलं उत्तीर्ण झालेत, 10वी 12वी 8वी ते 10वीपर्यंतची मुलं उत्तीर्ण झाले, त्यांचा सत्कार समारंभ असणार आहे. तर चला मंडळी, थोड्या टायमात सत्कार समारंभ झाल्यानंतर आणि उद्घाटन सोहळा झाल्यानंतर स्पर्धेला सुरुवात होणार आहे. तर आपण ही स्पर्धा आजच्या दिवसात नक्की बघू आणि कोणता संघ उपांत्य फेरीमध्ये आजच्या दिवसात जाणार आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया.
हॅलो.
हे बघा, हे इकडं आहे ना असं मैदान आहे.
क्रेझी बॉईज क्रिकेट संघ धामणे आयोजित ओपन अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा आणि या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. तरी उपस्थित सर्व ग्रामस्थ मान्यवर यांना विनंती करतोय की त्यांनी क्रीडा मंचावर येऊन बसण्याची कृपा करायची आहे. उपस्थित स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वप्रथम क्रीडा मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि गावकरी मंडळींचं क्रेझी बॉईज क्रिकेट संघातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम मी अंगणवाडी ते चौथीच्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी समोर येऊन उभं राहायचंय.
इयत्ता संतोषजी थेरडे साहेब यांना विनंती करतो की या विद्यार्थ्यांना पाठी वाटप करायचं आहे, अंगणवाडीचे विद्यार्थी.
तर मंडळी चला आता उद्घाटन सोहळा पार पडला आहे. त्यानंतर आता चाललो आहे आम्ही मैदानात. तिथे जाऊन आपल्याला श्रीफल नारळ वाढवायचं आहे. त्यानंतर मग टॉस उडवणार आहे. पहिल्या टीमनी सहभाग घेतला आहे मंडळामध्ये. कोणत्या दोन टीम आहेत ते आपल्याला यानंतर समजणार आहेत. तर चला,
टाळ्या वाजवायच्या, श्रीफळ वाढवलं जात आहे मैदानावरच्या. छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
श्रीफळ वाढवून झालं आहे. आता जे दोन संघ सहभागी झालेत त्या दोन संघांची प्रथम मॅच होणार आहे.
सर्व क्रेझी बॉयज आणि मान्यवर सर्व ग्रामस्थ यांनी क्रीडा मंचावर येऊन बसायचं आहे.
आणि हा बघा पेढा दिला आहे पाहूया आपल्याला पेढा खायचा आहे. त्या दोन संघामध्ये मॅच होणार आहे. ते दोन संघ असणार आहेत, एक म्हणजे कडवई धामनाकवाडी आणि एक 11 फायटर. या दोन संघांचा आता टॉस होणार आहे आणि त्या दोन संघांमध्ये हा पहिला सामना खेळवला जाणार आहे. तर मंडळी चला आता कडवई धामनाकवाडी आणि 11 फायटर याच्यामध्ये पहिली मॅच होणार आहे. आणि 11 फायटरचा कर्णधार आपलं नाव
मुसाब कावनकर.
मुसब कावनकर आणि कडवई धामनाकवाडीचा कर्णधार सहयोग धामनाक यांच्यामध्ये पहिला सामना होणार आहे.
संयोग धामनाक.
आणि पहिल्या सामन्याचा टॉस उडवत आहेत.
क्रेझी बॉयज क्रिकेट संघ धामणे आयोजित ही ओपन अंडर क्रिकेट स्पर्धा आणि या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. आणि या पहिल्या सामन्याचा नाणेफेक होतोय. मान्यवर अरविंदजी जाधव यांच्या हस्ते सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. पहिल्या सामन्याचा, या स्पर्धेच्या पहिल्या सामन्याचा नाणेफेक होतोय आणि पाहूया नाणेफेकीचा कौल कोणाच्या बाजूने जातोय.
आणि नाणेफेकीचा कौल जातोय 11 फायटर संघाच्या बाजूनं आणि मला वाटतं क्षेत्ररक्षण स्वीकारलंय दोन्ही संघाच्या
कारण टॉस उडवून झालाय. आता कडवई धामनाकवाडी या संघाला 11 फायटर या संघाने फलंदाजीसाठी आमंत्रित केले. आता कडवई धामनाकवाडीचे फलंदाजीसाठी येत आहेत आणि बघूया पहिल्या सामन्यात किती रन मारतायत आणि कोणता संघ या सामन्यात जिंकणार आहे ते आपण थोड्या वेळात पाहणार आहोत. तर चला, हा बघा, subscriber नक्की नक्कीच तर करा.
Subscriber, like and subscribe.
आणि हे बघा, हे सगळे आपले 11 फायटरचे सगळे फलंदाज आहेत. हे बघा, सगळे प्लेयर आहेत. आणि कडवई धामनाकवाडी या संघाचे दोन फलंदाज हे बघा इकडे आलेत.
सामन्याला सुरुवात होते. सामन्याच्या सुरुवातीला आमच्या या क्रेझी बॉयज
आपण त्यांना त्यांची नावं विचारून घे. मित्र, नाव का तुझं?
Prashant.
Prashant.
सर्वांनी लक्ष द्यायचंय या क्रेझी बॉयज साठी.
तुझं? तर नक्कीच आता हे दोन फलंदाज फलंदाज आलेत.
आहोत आम्ही क्रिकेटचे क्रेझी, आहोत आम्ही क्रिकेटचे क्रेझी, आमच्या पाठीशी उभे स्वयंभूबाजी.
आणि हे बघा, सगळं पब्लिक सीमारेषेच्या बाहेर बसले आणि आता हा सामना सुरुवात होतोय.
आहोत आम्ही क्रिकेटचे क्रेझी, आमच्या पाठीशी उभे स्वयंभूबाजी.
आणि इकडे अंपायर अमित जोगले त्यांना नियम सांगतायत.
असतो आम्ही सतत क्रिकेटमध्येच बिझी, असतो आम्ही सतत क्रिकेटमध्येच बिझी, म्हणूनच ओळख आहे.
आणि चला,
त्याला सामना करतोय प्रशांत. पाहूया पहिला चेंडू, सर्व टाळ्या वाजवायचे. पहिल्या सामन्याचा पहिला चेंडू आशिषाचा आणि निर्धाव चेंडू. पहिला चेंडू निर्धाव चेंडू, पंचाच्या उजव्या बाजूला मारा करतोय आणि सामना करतोय पुढे प्रशांत. पाहूया आशिष याचा पुढचा चेंडू आणि सामना करणार आहे प्रशांत. पहिली धाव घेतोय, दुसरी धाव चौथी धाव काढतोय. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. एक कर्णधार 11 फायटर संघाचा आणि दोन धावा. पुन्हा एकदा प्रशांत पंचाच्या उजव्या बाजूला मारा करतोय, राजा वरचा विकेट आणि पुन्हा एकदा चेंडू जातोय गलीमध्ये. पाहूया चौथी धाव घेतोय आणि दोन धावा. सुंदर रनिंग पाहायला मिळतंय.
धामनाकवाडी या संघाने
त्वरित आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय.
प्रथम फलंदाजी करून 27 रनांचं आव्हान ठेवलंय कसबा 11 फायटर या संघाकडे.
कसबा या संघाने आपली सलामीची जोडी मैदानामध्ये पाठवायची आहे.
तर आता कसबा 11 संघ हा फलंदाजीसाठी येणार आहे. तर बघूया आपण हे आव्हान ते पूर्ण करतायत का, तर कोणता संघ ह्या दोन संघापैकी उपांत्य फेरीत जातोय ते आपल्याला थोड्या वेळातच कळणार आहे. कसबा 11 फायटर हा संघ आता विजय झालेला आहे आणि आता बाकीचे संघांनी आपले नाव नोंदणी केले तिकडे. आता पुढचे सामने अजून होणार आहेत.
दोन्ही संघाच्या कर्णधारांना
आम्ही जेवायला चाललोय.
चषक उत्कृष्ट
किती वाजलेत? दुपारचे वाजले 2.
फलंदाज व उत्कृष्ट गोलंदाज तसेच मालिकावीर आकर्षक चषक असणार आहे.
4 सामने झालेत. आता या 4 सामन्यानंतर आम्ही आता जेवायला चाललोय, कारण कमिटीच्या मुलांसाठी जेवण बनवलेलं असतं.
या खेळाच्या नियम वाटी आपल्या संघ मालकाकडे.
आता सगळेजण जाऊन जेवणार आहेत, कारण आता जेवणाचा टाईम झाला आहे. तर चला, टाईम झालेला आणि सगळेजण जेवायला गेलेले.
त्यामुळं आता ह्या मधल्या टायमामध्ये आहे ना मैदानामध्ये खूप धुरला झालेला आहे. हे बघा, आणि सगळे आपले कमिटीचे मेंबर हे बघा, हे सगळे साफसफाई करतायत आणि चुना मारायचं काम करतायत.
एक युवा क्रिकेटर समीर डोंगरकर याचं इथं आगमन झालेलं आहे. कमिटीच्या वतीने त्याचं पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात येतोय. प्रतीक घाणेकर यांनी त्यांना सन्मानित करायचं आहे.
हे बघा इकडे.
समीर डोंगरकर
आणि आता पुढील सामने खेळवायचे आहेत, त्यासाठी सुरुवात होणार आहे.
गेले 3-4 वर्ष त्यांना आपल्या बॉलिंग आणि बॅटमधून.
तर मंडळी, आजच्या दिवसातील सामने संपलेत आणि आजचा शेवटचा सामना होता तो बुरंबाड आणि अर्का 11. त्यामध्ये अर्का 11 हा संघ विजय झाला आहे, तो उपांत्य फेरीमध्ये दाखल झाला आहे. आणि संध्याकाळचे वाजले आता 6 आणि सगळेजण बघा इथे संध्याकाळी आहे ना मैदान सारवायचं काम करतायत. हे बघा मैदान सारवत आहेत आणि ते मैदान कसं सारवत आहेत ते आपण बघूया. आणि मग मैदान सारवून झाल्यानंतर सगळे आटपाआटप करतील आणि त्यानंतर सगळेजण घरी जाणार आहेत आणि उद्या सकाळी परत सामने चालू होणार आहेत. तर चला बघूया कसं सारवायचं काम करतात, कारण का महिला मंडळ सारवायचं काम करतात असे बोलतात, पण आमच्या इकडं आमच्या क्रेजी बॉयजचे हे सगळे फलंदाज गोलंदाज प्लेयर आहेत, ते कशा पद्धतीने सारवायचं काम करतात ते आपण ह्या व्हिडिओतून नक्की बघूया. चला हे बघा सारवत आहेत आणि सारवायचं काम करणार आहे अमित
त्या दिवशी तुझ्या बाजून दिन्या लढत होता.
बघा. आणि इकडे आहे ना, इकडे आदित
गप नाही गप.
आदित हा बघा, आणि सेनकोला बनवला नाही, आणि सेनकोला कोणी बनवलाय बघा, गुड्डू गुड्डू हा बघा. आणि इकडे सगळेजण सारवत आहेत हा बघा. आणि हे सगळेजण बघतायत, कोण पाणी देतोय, कोण झाडून कचरा काढतोय. हे बघा, अशी क्रिकेटच्या मैदानात सगळेजण कामं करतात, कारण क्रिकेट म्हणजे सगळ्यांचा जीव की प्राण आहे. त्यामुळं घरी कामं नसतील करत तेवढी कामं सगळे हे मंडळी आहे ना क्रिकेटच्या मैदानावर करतात. हे बघा, घरी जर कोणी जर यांना सारवा सांगितलं असतं तर बाहेर पळाले असते, पण इथं क्रिकेट म्हटलं की सगळी कामं करायलाच लागणार आपल्याला, कारण तेवढी क्रिकेटची आवड असते. हे बघा, हे धडपडू नका रे. हे बघा, तर चला आता एवढं सगळं मैदान आहे ना हे आज सारवायचं आहे आणि उद्या मग परत आपल्याला चुना मारून
ए गुड्डू इकडे आण थोडं.
सकाळी 11 वाजता परत सामन्याला सुरुवात होणार आहे. आणि हे बघा,
हे मी उडवतोय. ग्लासात ना, ग्लासात ना थोडं.
त्याच्यावर जाऊ नको बोला, तिकडून बाहेरून ये.
पुढं सारवून झालंय बघा कसं काय, म्हणजे लेडीजपेक्षा पण जेंट्स खूप छान पद्धतीने कामं करतात. याचं उदाहरण आहे हे सारवण केलेलं आहे हे बघा. आणि हे सारवण करणारे आमचे हेच क्रेजी बॉयजचे सर्व क्रिकेट संघाचे हे प्लेयर. हे बघा संध्याकाळ झाले आणि मस्त सुंदर असं वातावरण आहे. आणि इथं छान बघा, हे बघा सारवून झाले. तर मंडळी चला आता सगळेजण घरी निघालेत. तर आजच्या दिवसात आजचा छोटासाच व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ बनवायला जास्त टाईम नाही भेटला कारण मैदानामध्ये खूप कामं होती, तर त्यामुळं व्हिडिओ करणं सतत पॉसिबल नव्हतं होत. तर थोडा थोडा जो मध्ये टाईम भेटला त्याच्यामध्येच व्हिडिओ बनवला. पूर्ण व्हिडिओ काय बनवायला भेटला नाही आजच्या दिवसातला. मजा मस्ती वगैरे काय करतात मुलं किंवा कशी कामं करतायत ते सगळेच व्हिडिओ बनवायला नाही भेटले. पण आज छोटासा व्हिडिओ बनवला आहे आणि या व्हिडिओमध्ये जे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला आहे ते तुम्हाला या व्हिडिओमधून नक्की बघायला मिळेल. तर चला आता सगळेजण आहे ना कामं बहुतेकशी उरकलेत, थोडी जी आहे ती कामं उरकून सगळेजण आता घरी चाललेत. तर तुम्हाला आमचा हा पहिल्या दिवसाच्या क्रिकेटच्या सामन्याचा हा पहिला दिवस आणि ह्या पहिल्या दिवसाचा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा इकडे पण आहे ना अजून कामच चाललेत. हे बघा टाकी भरून उद्याच्या दिवसाची तयारी चालली, दाखवतो तुम्हाला. हे बघा तिकडे ना टाकी भरून आणले पाण्याची. हे बघा पाण्याची टाकी भरून आणले. ही कामं अजून छोटी मोठी बाकीच आहेत. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मंडळी चला बाय बाय, भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा.